आज ना मॉर्निंग वॉकसाठी थोडं लेटच झालं होतं, पण म्हटलं चुकवायचं नाही, बिलकुल नाही. अर्धा तास का होईना पण खाली जाऊन चालून यायचं. तुम्ही बघू शकता की थोड्याच वेळात उजडायला सुद्धा सुरुवात झाली आहे. म्हणजेच आम्ही खरंच खूप लेट झालो होतो आज. लिटरली 5:30 घरीच झाले होते. 5:45ला तर मी घरात परत येत असते रोज वॉक करून, पण आज 5:30ला गेले होते तर 6 वाजता परत आले. बरं, आज ब्रेकफास्टमध्ये मी बिटाचे आणि पनीरचे पराठे बनवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीनं हे पराठे बनतात आणि तितकेच पौष्टिक आणि चविष्ट असतात. ऑलरेडी मी एकदा याची रेसिपी शेअर केलेली आहे. तर बीट थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, जास्त नाही, अगदी 5-6 मिनिटं. त्यानंतर खिसून घ्यायचं आहे. पनीर अगदी चुरून घेऊ शकता आणि किंवा प्रॉपर खिसणीनं खिसूनही घेऊ शकता. मग त्यामध्ये हिरवी मिरची किंवा लाल तिखट, मी आज हिरवी मिरची वापरली आहे. थोडासा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला आणि चाट मसाला, खूप सारी कोथिंबीर आणि नेहमीप्रमाणे आपण बाकीचे जसे पराठे बनवतो त्या पद्धतीनं पराठा बनवायचा. मस्त असा हेल्दी हाय प्रोटीन आजचा नाश्ता असणार आहे. वांग्याची सुकी भाजी आणि चपाती आणि खूप सारं सॅलड हा असा टिफिनही असणार आहे. दिवसाची सुरुवातच अशी ही प्रोडक्टिव्ह झाली ना की दिवसही अख्खा अगदी छान जातो. सगळी मनासारखी कामं होतात ठरवल्याप्रमाणे अगदी, बरे का. तर सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक करतानाच मी ठरवलं होतं की आज मला थोडंसं क्लिनिंगही काढायचं आहे. जसं की हा माझा किचन काउंटर जो व्हाईट कॉर्डचा आहे, त्याला 15 दिवसातून एकदा स्पेशल क्लिनिंग करावं लागतं आणि त्याच्यासाठी मी यूज करते व्हाईट कलरची जी पितांबरी पावडर मिळते. ॲक्च्युली त्याला बाबा पावडर समथिंग का भैया पावडर बोलतात, आता मी नाव विसरले, पण व्हाईट कलरची असते बघा ती. तर ती पावडर मी सगळा स्वयंपाक झाल्यानंतर किंवा 3-4 वाजता किंवा रात्री कधीतरी झोपताना या ओट्याला लावून स्प्रेड करून ठेवत असते आणि नंतर तो ओटा स्वच्छ घासून घ्यायचा, छान अगदी नव्यासारखा लखलखीत होतो बरे का. तर तेच करत करत आपण आज बोलणार आहोत की नकारात्मकतेवर विजय मिळवण्याचं काय तंत्र असतं एक्झॅक्टली. कधी कधी काय होतं, अगदी लहान सहान प्रसंगामध्ये चिडचिड व्हायला चालू होते. एखादा प्रसंग मनाविरुद्ध घडतो, चिडचिड व्हायला सुरुवात होते, सगळ्यांवर राग निघायला लागतो. काय करायला हवं जेणेकरून ही चिडचिड कमी होईल? तर कसं असतं बघा हां, अनेकदा अनेक लोकांना आपल्या इमोशन्सचं मॅनेजमेंट करायला जमत नाही. चिडणं ही साधी आपली भावना आहे, पण या भावनेचं मॅनेजमेंट करता यायला हवं. अनेकांना बऱ्याच वेळा हेच कळत नाही की ही चिडचिड का होती, ही चिडचिड एक्झॅक्टली आली कुठून, असा काय छोटासा प्रसंग घडला किंवा असं काय झालं की ज्यामुळं ही आपल्याला चिडचिड होती. चला एखादी ना घटना बघूया, छोटासा प्रसंग बघूया हां, की तुम्ही घरातून बाहेर रस्त्यावरून चालला आहात. रस्त्यावरून चालताना एखादी चूक घडली, समजा हात वगैरे न दाखवता अचानक वळलात, समोरचा रिक्षावाला आपल्याला 2-4 शब्द बोलतो, कळत नाही का, कुठं बघताय, कुठं चाललाय, बागेत फिरल्यासारखं काय फिरताय, असं बरंच काहीसं तो बोलतो. आणि बोलताना अगदी नॉर्मल टोनमध्ये तर तो बोलत नसेलच ना, चूक आपली झाली आहे म्हणजे तो सुनावतच असेल. तर ही घटना घडून गेलेली असते. या घटनेनंतर आपल्या बाबतीत ही घटना घडली म्हणून मनात तो रिक्षावाला तसाच असतो, तो जातच नसतो मनातून. तो मला असं का म्हणाला, त्याने माझा अपमान केला, या विचाराने आपल्या मनात आतल्या आत नकारात्मक भावना तयार होत असते. ही नकारात्मक भावना घेऊन आपण नंतर पुढचा अख्खा दिवस घालवत असतो, बरोबर? आणि हीच नकारात्मक भावना आपल्या प्रत्येक प्रतिक्रियेतून दिवसभर बाहेर निघत असते, म्हणजेच आपली चिडचिड होत असते आणि कळत नसतं आपल्याला की एक्झॅक्टली चिडचिड का होती. खरं तर तो राग असतो सकाळी काही वेळापूर्वी रिक्षावाल्याबरोबर घडलेल्या घटनेमुळे, पण त्याचा परिणाम मात्र सर्व ठिकाणी व्हायला लागतो. आणि याच्यासाठी सगळ्यात चांगला उपाय काय हो, काय करावं लागेल आपल्याला की जेणेकरून आपली अशी चिडचिड नाही होणार? तर दर अर्ध्या तासाने, एक तासाने आपण असा विचार करायला हवा की माझ्या आतमध्ये राग आहे, चिडचिड आहे की आनंद आहे. राग चिडचिड आली असेल तर कुठून आला, का आला? मग आठवेल की हां, तो रिक्षावाला मला चुकीचं बोलून गेला, त्याचा राग अजून माझ्या मनात खतखततोय. मग स्वतःला सांगायचं, कोण कुठला रिक्षावाला, त्याला मी किती किंमत द्यायची, तो जे वागला त्याची बुद्धीच तेवढी म्हणून तो तसं वागला, त्यासाठी मी स्वतःला किती त्रास करून घ्यायचा ना. मग आपल्याला जाणवेल की त्या प्रसंगातून, त्या चिडचिडीमधून आपण इझिली बाहेर पडलोय. कमीत कमी समोरच्याशी बोलताना ती चिडचिड तरी आपल्यामध्ये दिसणार नाही. हां, छान आहे की नाही उपाय हा, अगदी मस्त. आणि ज्या वेळेस अशी चिडचिड होईल ना तेव्हा थांबायचं, एक जोरात श्वास घ्यायचा आणि श्वास बाहेर सोडताना असा विचार करायचा की माझ्या मनातील सर्व नकारात्मकता, सर्व चिडचिड या बाहेर पडणाऱ्या श्वासामार्गे मी सोडून देतोय. जोरात श्वास बाहेर सोडायचा, परत दुसरा श्वास घ्यायचा, परत हा विचार करायचा की जगातील सर्व शांती, सगळा आनंद मी माझ्याकडे, माझ्या स्वतःकडे आकर्षित करतोय. मग तुम्हाला जाणवेल की सर्व आनंद, सर्व चांगल्या गोष्टी तुमच्या आत येत आहेत आणि बाहेर पडताना सगळ्या नकारात्मक गोष्टी बाहेर पडत आहेत. असं एकदा, दोनदा, तीनदा करायचं. तीनदाही तुम्हाला नाही छान वाटलं तर अजून एकदा करायचं. प्रत्येक आत येणाऱ्या श्वासाबरोबर तुम्ही उल्हासित होत जाल, प्रसन्न होत जाल. प्रत्येक श्वास तुमच्या मनातील नकारात्मकता बाहेर सोडत जाईल. तुम्हाला जाणवेल की हे तुमच्यासाठी तंत्र म्हणून अगदी उत्तम काम करतंय. दर एक तासाने तीनदा श्वास घ्यायचा आणि हा विचार करायचा की जगातल्या सर्व चांगल्या गोष्टी, चांगल्या फीलिंग्स, चांगल्या भावना मी माझ्याकडे आकर्षित करतोय किंवा मी माझ्याकडे आकर्षित करतीये. छान आहे की नाही तंत्र हे? हे अगदी साधंसुधं वाटणारं तंत्र खूप समाधान देऊन जातं. हं, मी माझ्या आयुष्यामध्ये हे अप्लाय करते, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये नक्की अप्लाय करून बघा, नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. खरं सांगू, हे तंत्र नाही, ही ना आपल्या विचारांना बदलायची एक छोटीशी पण अगदी पॉवरफुल अशी पद्धत आहे. आणि जर का आपण अगदी जाणून बुजून हे करायला लागलो ना, तर कुठल्याही प्रसंगाला, कुठल्याही नकारात्मकतेला आपण अगदी सहज आपल्या मनातून बाहेर काढू शकतो. नक्की अप्लाय करून बघा.
यूट्यूबवरून मिळालेली मैत्रीण, तिने दिलेला मला हा सल्ला की ताई तू तुझ्या व्हाईट काउंटरसाठी पितांबरी यूज कर. बरं, प्रॉपर पितांबरी या ब्रँडची जी काही पावडर असते लाल कलरची, ती मी वापरून पाहिली सुरुवातीला, तिनं सांगितलं म्हणून. आणि त्यानंतर असंच एकदा ती पावडर मिळाली नव्हती म्हणून आहोंनी ही व्हाईट कलरची मिळणारी पावडर आणली होती आणि ही तर त्यापेक्षा जालीम निघाली. म्हणजे लिटरली मला लाईफ टाईमसाठी सोल्युशन मिळालं हो या पावडरमुळे. कसलाही कोणत्याही प्रकारचा डाग असू द्या या व्हाईट काउंटरवरचा, अगदी इझिली निघून जातो. तर मी काय केलं, ओट्यावरती ती पावडर स्प्रेड करून ठेवून दिली आणि ओटा छान भिजतोय तोपर्यंत कॉमनचं वॉश बेसिन आणि मास्टर बेडरूमचं तिथला काउंटर, तिथलं सारं सारं सगळं व्यवस्थित क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर मस्तपैकी मग पुन्हा हा ओटा घासून काढला. पाहताय किती चकाकतोय, अगदी नव्यासारखा. 3 वर्ष झाले त्या ओट्याला वाटतंय. चला, खूप झालं ते क्लिनिंग आणि खूप झाली ती कामं, बस झालं. आता उरलेली कामं आपण उद्या करूया. आता वेळ आहे स्वतःसाठीची. एक छानसा असा फेस पॅक बनवते आहे मी आणि त्याच्यासाठी यूज करते आहे कॉफी, घरची हळद. हो, ही मला आईनं गावावरून दिलेली हळद आहे, अगदी जात्यावर हळकुंड वगैरे दळून बनवतात ना ती वाली. आणि थोडीशीच हळद घ्यायची, त्यामध्ये असा हा टोमॅटो घ्यायचा आहे, टोमॅटोचा गर किंवा ज्यूस घ्यायचा आहे. मिक्सरलाही तुम्ही तयार करून घेऊ शकता. मी आपलं इथं शॉर्टकट मारते आहे, असंच हाताने निघत नव्हता तरी जबरदस्ती काढायचा प्रयत्न करते आहे. आणि थोडासा मधही टाकायचा आहे आपल्याला. मस्त ही जी काही कॉफी आहे ना नेसकॅफेची, ही म्हणजे मी आत्ता तुम्हाला दाखवली, ती थोडीशी ना अशी मोठी मोठी येते, पावडर फॉर्ममध्ये नाही आहे ती, त्यामुळे विरघळायला थोडासा वेळ लागतो. आणि आता मस्त लावून घ्यायचं आहे. कॉफीचा हा फेस पॅक इन्स्टंट रिझल्ट दाखवतो बरं का. डी टॅनिंगसाठी तर कॉफी अगदीच बेस्ट आहे. आणि मी असे हे उद्योग करत असते, जरी मी पार्लरमध्ये जाऊन फेशियल करत नसले तरी घरी माझे हे असे उद्योग सुरू असतात. वेगवेगळ्या प्रकारचे फेस पॅक मी वापरत असते आणि ते तुमच्यापर्यंत शेअरही करत असते. बरं, मी जेव्हा पार्लरवालीला विचारलं की फेशियल करायला स्टार्ट करायचं का आणि मी जे काही हे घरगुती करते ते योग्य आहे का, तर ती काय बोलली माहिती आहे, हो तू हे कंटिन्यू ठेव, हे खूप चांगले आहेत. घर मेंटेन ठेवण्यासाठी क्लिनिंगचं एक रुटीन ठेवलं ना छान असं तर बरं पडतं. म्हणजेच एका दिवशी खूप सारा लोडही येत नाही. कितीही प्लॅनिंग करा, कधीकधी होतं पुढे मागे, पण त्यातल्या त्यात जर का असेल आपलं रुटीन तर होऊन जातात कामं. तर चला, माझं क्लिनिंगचं काम बऱ्यापैकी झालं आहे आज. तसं तर मी ठरवलं होतं की किचन जे काही हाफ उरलेलं आहे ते काढायचं आणि ते किती पोस्टपोन होतं आहे बघा, अजूनही पेंडिंगच आहे. आता ठीक आहे, उद्या काढते. आणि जे काही अप्लायन्सेस आहेत ओट्यावरचे, काउंटरवरचे, तेही मला आज क्लीन करायचे होते, पण ते पण राहून गेले. आहो एकदा घरी आले ना की मग आल्यानंतर पहिल्यांदा त्यांच्यासोबत थोड्याशा गप्पा मारायच्या, क्वालिटी टाईम स्पेंड करायचा. तुझा दिवस कसा गेला, माझा दिवस कसा गेला, हे शेअर होणं तर खूप गरजेचं आहे. छान वाटतं आणि हे आपल्या मानसिकतेसाठी सुद्धा खूप चांगलं आहे, आपल्या पतीपत्नीच्या नात्यासाठी सुद्धा हे खूप गरजेचं आहे. तर दोघांनी मिळून खूप काही महत्त्वाच्या विषयांवरती चर्चा केली. आहो ड्रायफ्रूटचा लाडू एन्जॉय करत होते आणि मी वाल सोलत होते.
चुकून हा वाल सोलायचा राहिला होता मम्मीकडून, नाही तर त्या आल्यापासून मला हे असलं सोलणं निवडणं हे करावं नाही लागत आहे. तर त्यांच्याशी बोलत बोलत मी ते सोलून घेतलं आणि मस्तपैकी आता डायरेक्ट इन्स्टंट फोडणी घालते आहे त्याला, म्हणजेच भाजी बनवते आहे पातळवाली, लसूण आणि बाकीचं साधं बेसिक जिरे मोहरी कढीपत्ता टाकून. आणि अशीच वालाची आमटी आम्हाला आवडते हे माहिती आहे तुम्हाला, हे मी बऱ्याच वेळा व्लॉगमधून शेअरही केलं आहे. भात करायचा आहे आणि भाकरी करायची, साधं सुधं जेवण. रात्रीचं जितकं हलकं आपण घेऊ ना तितकं आपल्या तब्येतीसाठी चांगलं असतं. माझी भाकरी करण्याची पद्धत सर्वांनाच खूप आवडते. सतत मला कमेंट येते की ताई तू भाकरी कशी बनवते याचा व्हिडिओ बनव, आणि मी हे बऱ्याच वेळा शेअरही केलं आहे हो. पण आता ना असं वाटायला लागलं आहे की भाकरी शिकवण्याचे क्लासेस सुरू करावेत की काय? <laughs> बिझनेस चांगला होऊ शकतो का माझा? सांगा मला कमेंट करून की भाकरी बनवण्याचे क्लासेस सुरू करू का मी? कशी आहे आयडिया ही? कारण व्हिडिओमधून कशी शिकवायची मी तुम्हाला भाकरी नाही समजत आहे हो. मी बऱ्याच वेळा म्हणजे सांगितले टिप्स की भाकरीचं पीठ म्हणजे ज्वारीचं पीठ नवीन असतं त्यावेळेला गरम पाणी टाकायची गरज नसते. भाकरीचं पीठ जसजसं जुनं होईल, संपत येईल त्यावेळेला जर गरज पडली, तेही ज्वारीवरती डिपेंड आहे, दळलेल्या त्या पिठावरती डिपेंड आहे की त्याला पाणी लागणार आहे की नाही गरम. आणि जर का गरज असेल, वसवसत असेल पीठ म्हणजे चिकटपणा कमी झालेला असेल तर त्यामध्ये उकळतं पाणी ॲड करायचं. व्यवस्थित मर्दून मर्दून म्हणजेच अगदी एकजीव मळून घ्यायचं असतं, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही. आणि मग ज्या साईजमध्ये भाकरी बनवायची तेवढा गोळा घेऊन व्यवस्थित एकसारखं थापून घ्यायचं असतं. काठ बारीक व्हायला हवे, मध्ये एकदम जास्त जोर देऊन थापायची नाही, नाही तर ती मध्ये मग फाटते भाकरी आणि मग फुगत नाही. आणि हे जे सारं टेक्निक आहे, हे मी जे काही तुम्हाला सारं सांगते ना, हे प्रॅक्टिसने जमणार आहे तुम्हाला. तर तुम्ही ऑब्झर्व करा, मी नेहमी शेअर करत असते की मी कशा पद्धतीनं भाकरी बनवते आणि त्या पद्धतीनं स्वतः घरी ट्राय करायला चालू करा. रोज रात्री जर का तुम्ही आहारामध्ये भाकरी खायला लागलात तर तुम्ही रोज बनवायला लागाल आणि मग हळूहळू तुम्हाला ती जमायलाही नक्कीच लागेल. आणि माझा व्हिडिओ आहेच हो तुमच्या सोबतीला, तुम्ही रोज बघूच शकता. चला याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि मी शिकवलेलं नकारात्मकतेवर विजय मिळवण्याचं तंत्र दोन्ही आवडलं असेल. आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबही करा. बाय.